सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. Dhammasamhita यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आठवड्यातील प्रत्येक रविवारी बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथाचे प्रबोधन पर्व, प्रत्येक बुधवारी संविधान प्रबोधन मालिका आणि शुक्रवारी रिपब्लिकन प्रबोधन मालिका असे तीन कार्यक्रम सुरू केले आहेत. आज रविवार आहे म्हणून बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या प्रबोधन पर्वाचा तेहतीसावा भाग सादर करीत आहे. प्रबोधन पर्वाविषयी दोन शब्द. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित the Buddha and his Dhamma या ग्रंथाचे प्रबोधन पर्व सुरू आहे. डॉक्टर आंबेडकर पुनरुज्जीवित धम्माच्या विकासासाठी Dhammasamhita या शीर्षकाअंतर्गत बौद्ध आचारसंहिता निर्माण करण्यासाठी आम्ही गेली चाळीस वर्ष निरंतर कार्यरत आहोत. बौद्ध अनुयायांनी या कार्याला सहकार्य करावे ही विनंती करून आजच्या विषयाला प्रारंभ करतो. आजच्या चौतीसाव्या भागाचा विषय नव्या परिस्थितीतील समस्या हा आहे. या विषयाचे स्पष्टीकरण असे की the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या पहिल्या खंडाच्या दुसऱ्या भागातील सहावे प्रकरण नव्या परिस्थितीतील समस्या हे आहे. बाबासाहेबांनी या प्रकरणाची माहिती एकूण बारा आकड्यात दिली आहे. सिद्धार्थ कपिल वस्तू सोडून राजगृहाला आल्यानंतर कपिल वस्तूमध्ये युद्धविरोधी चळवळ उभी राहते. त्याचा परिणाम म्हणजे शाक्यसंघ कोलियाबरोबर युद्ध न करता तडजोड करण्याचा निर्णय घेतो. कोलीय आनंदाने त्या तडजोडीला मान्यता देतात. लवादाद्वारे दोन्ही प्रदेशात शांतता प्रस्थापित होते. हा गौतमाच्या भूमिकेचा विजय झालेला असतो. ही माहिती गौतमाला पाच परिव्राजकाद्वारे कळते. पाच परिव्राजक गौतमाला पुढे काय करणार असे विचारताच त्याने कायम परिव्राजक राहण्याचा निर्णय त्यांना सांगितला. पाच परिव्राजक त्यांच्याबरोबर येण्याची विनंती गौतमाला करतात, परंतु गौतम त्यांच्याबरोबर जात नाही. ते पाच परिव्राजक निघून गेल्यानंतर गौतम अस्वस्थ होतो आणि विचार करतो की परिव्राजक होण्याचे कारण संपले आहे, मग आता परिव्राजक कशासाठी राहायचे आणि परिव्राजक होऊन पुढे काय करायचे, ह्या प्रश्नाने तो अस्वस्थ होतो. परिव्राजकता कशासाठी आणि भविष्यात काय करायचे याचे उत्तर गौतमाने समर्पकपणे या प्रकरणात दिलेले आहे. म्हणून या प्रकरणातील माहिती व तिचे स्पष्टीकरण या भागात आपण करणार आहोत.
स्पष्टीकरणाचे मुद्दे असे आहेत. एक, अस्वस्थतेचे कारण. दुसरा मुद्दा, युद्ध विरोध हे घर सोडण्याचे कारण. तिसरा मुद्दा, युद्ध समस्या विशाल समस्येचा भाग. आणि चौथे कारण, सर्व दुःखाचे मूळ संघर्ष आहे. पाचवे, संघर्षाचे उत्तर शोधून काढले पाहिजे. आणि सहावा मुद्दा, सर्व गोष्टी स्वतः तपासण्याचा निश्चय. स्पष्टीकरणाचा पहिला मुद्दा अस्वस्थतेचे कारण हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की गौतमाबरोबर पाच परिव्राजकांची चर्चा होते. कपिल वस्तू सोडल्यानंतर झालेला सर्व प्रकार परिव्राजकामार्फत गौतमाला कळतो. ही माहिती मिळाल्यानंतर एकाच वेळी त्याला आनंदही होतो आणि अस्वस्थताही येते. त्याच्या युद्ध न करण्याच्या भूमिकेचा विजय झाल्यामुळे आनंदाची भावना निर्माण होते आणि त्याच वेळी घर सोडण्याचे कारण संपल्यावर पुढे नेमके काय करायचे याबाबत अस्वस्थताही निर्माण होते. याबाबत बाबासाहेब लिहितात की कोलीय आणि शाक्य यांनी केलेल्या समेटाची त्या पाच परिव्राजकांनी जी बातमी आणली तिने गौतम फार अस्वस्थ झाला. एकटाच राहिल्यावर आपल्या स्वतःच्या स्थितीविषयी तो विचार करू लागला आणि आपली परिव्राज्या पुढे चालू ठेवण्याचे काही कारण आहे किंवा काय हे तो ठरवू लागला. अशा प्रकारे परिव्रज्या ठेवायची की नाही हे त्याच्या अस्वस्थतेचे कारण होते. स्पष्टीकरणाचा दुसरा मुद्दा, युद्ध संपले म्हणजे प्रश्न सुटतो का हा आहे. आणि याचे स्पष्टीकरण असे की युद्धाने प्रश्न सुटत नाही, उलट एका युद्धातून दुसऱ्या युद्धाची बीजे रोवली जातात आणि समस्या रौद्ररूप धारण करते. ही गौतमाची भूमिका शाक्य संघासमोर होती. गौतमाच्या परिव्रज्येनंतर गौतमाच्या भूमिकेची प्रेरणा घेऊन शाक्यांनी कपिल वस्तूमध्ये जे आंदोलन केले त्याचा परिणाम म्हणजे शाक्य संघाने बैठक बोलवली, विचार विनिमय करून युद्ध करण्याचा निर्णय टाळला. शाक्य संघाच्या या निर्णयामुळे युद्ध ही समस्या शाक्य आणि कोलियांच्या बाबतीत होती ती सुटली. यामुळे गौतमासमोर व्यापक प्रश्न निर्माण होतो, तो हा की युद्ध संपले म्हणजे प्रश्न सुटला का? आणि या बाबतीत बाबासाहेब आंबेडकर लिहितात की सिद्धार्थाने स्वकीयांचा त्याग कशासाठी केला होता हा प्रश्न त्याने स्वतःलाच विचारला. म्हणजे सिद्धार्थ स्वतःच स्वतःला प्रश्न विचारतो की मी स्वकीयांचा त्याग कशासाठी केला. युद्धाला त्याचा विरोध असल्यामुळे त्याने घर सोडले होते.
आता ज्या अर्थी युद्ध संपले आहे त्या अर्थी माझ्या पुढे काही प्रश्न शिल्लक राहिला आहे काय? युद्ध संपले याचा अर्थ माझ्या पुढील प्रश्न सुटला असा होतो काय? आणि या प्रश्नाला सिद्धार्थाने इथे व्यापक स्वरूप दिलेले आढळते. या व्यापक अर्थाने या प्रश्नाचा विचार केला तेव्हा विचाराअंती सिद्धार्थाने जे उत्तर दिले ते आपण पुढील मुद्द्यात पाहूया. स्पष्टीकरणाचा तिसरा मुद्दा, युद्ध समस्या विशाल समस्येचा एक भाग हा आहे. आणि याचे स्पष्टीकरण असे की युद्ध संपले तरी समस्या संपत नाहीत, कारण युद्ध ही एवढी एकच समस्या नाही, तर समाजात युद्ध ही अनेक समस्यापैकी एक समस्या आहे. याच्या मुळाशी खोलवर जाऊन विचार केल्यास समस्येचे मूळ समस्येचे जे मूळ आहे ते कलहात असल्याचे आढळते. याबाबत सिद्धार्थ स्वतःच स्पष्टीकरण देताना म्हणतो की खोल विचार केल्यावर युद्ध संपले तरी प्रश्न सुटत नाही, कारण युद्ध समस्या ही मूलतः कलह समस्या आहे. एका अधिक विशाल समस्येचा तो केवळ एक भाग आहे. इथे सिद्धार्थाने समस्याचे मूळ कलह, कलह म्हणजे संघर्ष असल्याचे स्पष्ट केलेले आहे. स्पष्टीकरणाचा चौथा मुद्दा आहे, सर्व दुःखाचे मूळ कलह म्हणजेच संघर्ष हा आहे. आणि याचे स्पष्टीकरण असे की ज्ञानप्राप्ती होण्या अगोदर परिव्राजक म्हणून कायम राहण्याचा निर्णय घेत असताना सिद्धार्थ विचार करतो तेव्हा त्याच्या लक्षात येते की कलह म्हणजे संघर्षामुळे मानवी जीवनात समस्या आहेत. याच्या अधिक स्पष्टीकरणासाठी सिद्धार्थ स्वतःच या कलह म्हणजे संघर्षाचे जे स्वरूप आहे ते स्पष्ट करताना त्याने म्हटले आहे, आणि ते असे की हा कलह म्हणजे फक्त राजे आणि राष्ट्रे यांच्यातच चालत आहे असे नव्हे, तर क्षत्रिय आणि ब्राह्मण यांच्यात, कुटुंब प्रमुखामध्ये, मातापुत्रामध्ये, पितापुत्रामध्ये, भावा बहिणीत आणि सहकार्यात देखील हा कलह चालू आहे. राष्ट्रा राष्ट्रातील संघर्ष हा प्रसंगोपात असतो, परंतु वर्गावर्गातील संघर्ष हा वारंवार होणारा आणि शाश्वत स्वरूपाचा असतो. हा संघर्षच जगातील सर्व दुःखांचे मूळ होय.
स्पष्टीकरणाचा पाचवा मुद्दा म्हणजे संघर्षाचे उत्तर शोधून काढले पाहिजे हा आहे. आणि याचे स्पष्टीकरण असे की कायमस्वरूपी परिव्राजक कशासाठी राहायचे आणि काय करायचे हा जो प्रश्न प्रथमतः सिद्धार्थाला पडला होता आणि त्यामुळे तो अस्वस्थ झाला होता. या अस्वस्थ अवस्थेतच विचार केल्यानंतर त्याच्या लक्षात आले की कलह म्हणजेच संघर्ष हे सर्व दुःखाचे कारण आहे. या कारणावर उपाय शोधून काढला पाहिजे. हा उपाय शोधून काढण्याचा निश्चय करून कायमस्वरूपी परिव्राजक राहायचा निर्णय घेऊन तो वेगवेगळ्या मार्गाचा अभ्यास करायला प्रारंभ करतो. याबाबत सिद्धार्थ आपल्या स्पष्टीकरणात म्हणतो की युद्धामुळे मी घर सोडले हे खरे, पण शाक्य व कोलीय यांच्यातील युद्ध संपले असले तरी मी घरी जाऊ शकत नाही. मला आता असे दिसून येते की माझ्या पुढील समस्येने विशाल रूप धारण केले आहे. या सामाजिक संघर्षाच्या समस्येचे उत्तर मला शोधून काढलेच पाहिजे. स्पष्टीकरणाचा सहावा मुद्दा सर्व गोष्टी तपासण्याचा निश्चय हा आहे. आणि याचे स्पष्टीकरण असे की सामाजिक कलह म्हणजेच संघर्ष नेमका कशामुळे होतो याची कारणे अथवा उत्तरे शोधण्याचा सिद्धार्थ निश्चय करतो. यासाठी त्या काळात समाजात जे काही मार्ग उपलब्ध होते त्यामध्ये काही उपाय साप का, काही उपाय सापडतो का असा विचार करून त्याने प्रथम त्याचा अभ्यास करण्याचा विचार केला. त्या काळात जे जे तत्वज्ञान उपलब्ध होते त्याचा अभ्यास करण्याचा निर्णय घेऊन तो विविध आश्रमात जाऊन अभ्यास करतो. या बाबतीत सिद्धार्थाचे आपल्या स्पष्टीकरणात त्याने म्हटलेलं आहे की जुन्या प्रस्थापित तत्वज्ञानाने या समस्येचा उलगडा कितपत करता येईल, त्या सामाजिक तत्वज्ञानापैकी एखाद्याचा स्वीकार करणे त्याला शक्य आहे काय, यासाठी प्रत्येक गोष्ट तपासून पाहण्याचा सिद्धार्थाने निश्चय केलेला होता. नव्या परिस्थितीतील समस्या या प्रकरणाचा सारांश व अनुमान असा की या प्रकरणातील मुद्द्यांचा अभ्यास केल्यानंतर हे स्पष्ट होते की पाच परिव्राजक सिद्धार्थाला युद्ध संपले ही आनंदाची बातमी सांगतात आणि पुढे काय करणार असा प्रश्न विचारतात. तेव्हा सिद्धार्थ गौतम कायमचे परिव्राजक होण्याचा निर्णय त्यांना सांगतो. कायमचे परिव्राजक राहण्याच्या मुद्द्यावर सिद्धार्थ सखोल विचार करतो तेव्हा समाजामध्ये कलह म्हणजे संघर्ष आहे हे त्याच्या लक्षात येते. सर्व दुःखाचे कारण कलह म्हणजे संघर्ष हे कळल्यानंतर त्यावर उपाय शोधून काढण्याचा निश्चय करतो. यातून हे अनुमान निघते की कितीही गंभीर आणि गंभीर आणि व्यापक समस्या असली तरी त्यावर सखोल विचार केला म्हणजे चिंतन केले तर त्या समस्याचे कारण आणि त्यावरील उपाय हे लक्षात येते. मानवी जीवनातील सर्व समस्यांची उत्तरे चिंतनातून मिळतात. मनुष्याने चिंता करू नये, चिंतन करावे. नव्या परिस्थितीतील समस्या या प्रकरणाची माहिती आपण ऐकली व पाहिली त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून ग्रंथ प्रबोधनाच्या पर्वाला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.